ipl2025 पूर्वी बीसीसीआयने जाहीर केले नवे नियम, सीएसके, एमआय, आरसीबी या टीमना फटका बसण्याची शक्यता आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने आयपीएल 2025च्या हंगामासाठी खेळाडूंच्या बदलीबाबत एक नवीन अपडेट सादर केली आहे. आयपीएलमध्ये खेळाडूंचा समावेश आणि वगळण्याचे नियम बरेच कडक आहेत. परंतु काही विशिष्ट परिस्थितीत बीसीसीआयने तात्पुरत्या किंवा कायमस्वरूपी बदलीला परवानगी दिली आहे. साधारणपणे हंगामाच्या मध्यभागी फक्त काही सामन्यांसाठी खेळाडू बदलण्याची परवानगी नाही. परंतु हे दोन विशेष परिस्थितींमध्ये केले जाऊ शकते, असे बीसीसीआयचे म्हणणे आहे. क्रिकबझच्या एका अहवालानुसार, सर्व 10 फ्रँचायझींना पाठवलेल्या अलीकडच्याच एका प्रसिद्धीपत्रकात बीसीसीआयने कोणत्या परिस्थितीत संघ दुसरा खेळाडू आणू शकत नाही याची माहिती सांगितली आहे. विशेष दुखापतीशी संबंधित बदली खेळाडूंबद्दल या प्रसिद्धीपत्रकात माहिती देण्यात आली आहे. यासाठी बीसीसीआयने एक नवीन नियम लागू केला आहे, ज्यामध्ये एक नवीन खेळाडू पूल प्रणाली सुरू करण्यात आली आहे, ज्यामधून खेळाडूंची निवड करता येते. ही परवानगी फक्त बीसीसीआयच्या परवानगीनेच देता येईल. पहिली परिस्थिती तेव्हा उद्भवते जेव्हा संघाचे सर्व यष्टीरक्षक सामन्यासाठी अनुपलब्ध होतात. अशा परिस्थितीत फ्रँचायझी तात्पुरत्या विकेटकीपरचा समावेश करण्यासाठी बीसीसीआयकडून परवानगी घेऊ शकते. हा तात्पुरता यष्टीरक्षक संघाचा नियमित यष्टीरक्षक खेळण्यासाठी उपलब्ध होईपर्यंत खेळू शकतो. संघाचा नियमित यष्टीरक्षक खेळण्यासाठी उपलब्ध होताच तात्पुरता यष्टीरक्षक पुन्हा संघातून बाहेर होणार आहे. दुसरी परिस्थिती म्हणजे जेव्हा एखाद्या खेळाडूला दुखापत किंवा आजार होतो, ज्यामुळे तो संपूर्ण हंगामासाठी बाहेर राहतो. या परिस्थितीत संघाला खेळाडू बदलण्याची परवानगी मिळू शकते, परंतु यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. दुखापत किंवा आजार हंगामातील 12व्या लीग सामन्यादरम्यान किंवा त्यापूर्वी झाला पाहिजे. बीसीसीआयने नियुक्त केलेल्या डॉक्टरांना खेळाडू संपूर्ण हंगामासाठी तंदुरुस्त राहणार नाही याची पुष्टी करावी लागेल. दुखापतीमुळे खेळाडू उर्वरित हंगामात सर्व सामन्यांमधून बाहेर राहील, त्यानंतरच त्याच्या जागी दुसऱ्या खेळाडूचा समावेश करता येईल. जर एखादा खेळाडू संपूर्ण हंगामासाठी खेळू शकत नसेल तर त्याची जागा दुसरा खेळाडू घेऊ शकतो आणि तो खेळाडू उपस्थित का नाही याची सर्व माहिती राष्ट्रीय संघासाठी खेळण्याचे बंधन आहे. त्याचप्रमाणे NOC न मिळणे, दुखापत किंवा आजारपण, क्रिकेटमधून निवृत्ती किंवा बीसीसीआयने मंजूर केलेली इतर कारणे असू शकतात. जर बीसीसीआयने मान्यता दिली तर संघ त्या खेळाडूची जागा घेऊ शकतो, परंतु ज्या खेळाडूची जागा घेतली गेली आहे तो त्या हंगामात पुन्हा त्या संघाकडून खेळू शकणार नाही. त्याचप्रमाणे बीसीसीआयने बदली खेळाडूंसाठी एक विशेष पूल तयार केला आहे, ज्याला RFP असे म्हणतात. या गटात फक्त अशा खेळाडूंची नावे समाविष्ट आहेत ज्यांनी लिलावासाठी नोंदणी केली होती परंतु त्यांची विक्री झाली नाही, ज्यांनी लिलावातून त्यांची नावे मागे घेतली नाहीत. संघाला फक्त या गटातून बदलीसाठी खेळाडू आणण्याची परवानगी आहे. जर एखाद्या खेळाडूला नेट बॉलर म्हणून एखाद्या संघाशी करारबद्ध केले असेल तर तो बीसीसीआयने परवानगी दिल्यास त्याच्या जागी दुसरा खेळाडू खेळू शकतो. त्यानंतर प्रत्येक अनुपलब्ध खेळाडूसाठी फक्त एकच बदली खेळाडू घेता येईल. बदली खेळाडू म्हणून सामील होणाऱ्या खेळाडूचे शुल्क त्याच्या मूळ किंमतीपेक्षा कमी असू शकत नाही. जर एखाद्या संघाने आधीच 8 परदेशी खेळाडूंचा संपूर्ण कोटा भरला असेल तर बदली खेळाडू परदेशी असू शकत नाही. या व्यतिरिक्त दुखापती किंवा आजारपणामुळे बदललेल्या कोणत्याही खेळाडूला संपूर्ण हंगामात पुन्हा संघाकडून खेळण्याची परवानगी दिली जाणार नाही.